नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पोस्ट ऑफिसद्वारे पोस्ट ऑफिस मंथली इन्कम ही स्कीम चालू झाली आहे, तर त्या संदर्भातील संपूर्ण माहिती पाहूया. काय आहे ही स्कीम? या योजनेमध्ये तुम्हाला फक्त एकदा पैसे भरावे लागतात, त्यानंतर प्रत्येक महिन्याला तुम्ही यातनं कमाई करू शकता. या योजनेमध्ये तुम्ही तुमच्या पोस्ट ऑफिस खात्यात 9 लाख रुपयांपर्यंतची रक्कम जमा करू शकता. या योजनेत तुम्ही वैयक्तिक किंवा जॉईंट अकाउंटही सुरू करू शकता. या योजनेअंतर्गत 10 वर्षांवरील अल्पवयीन व्यक्तीही स्वतःच्या नावावर खातं उघडू शकतो. या गुंतवणूक योजनेत भरघोस परताव्याची हमी मिळते. या योजनेत परताव्याची हमी कशी मिळते? तर पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेमध्ये गुंतवणूक केल्याने तुम्हाला दरमहा व्याज मिळते. ही व्याजाची रक्कम म्हणजे तुमची दर महिन्याला होणारी अतिरिक्त कमाई असेल. महत्त्वाचं म्हणजे पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेमध्ये दर महिन्याला 7.4% व्याज मिळते. या योजनेचा कालावधी किती असणार आहे? तर कालावधी 5 वर्षाचा आहे. तुम्ही पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेमध्ये एकाच वेळी 5 वर्षासाठी पैसे जमा करू शकता. अशा प्रकारे तुमच्या खात्यात 5 वर्ष सतत दर महिन्याला व्याज जमा होत राहील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यावरील व्याज काढून घेऊ शकता. मॅच्युरिटीवर म्हणजेच 5 वर्षाच्या कालावधीनंतर तुमचे जमा केलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. या दरम्यान व्याज मिळत राहील. मुदतपूर्वी पैसे काढण्याची मुभा. पोस्ट ऑफिस मंथली इन्कम स्कीममध्ये पैसे 5 वर्षांसाठी गुंतवणूक केले असले तरी आपत्कालीन परिस्थितीत गरज भासल्यास तुम्ही 5 वर्षापूर्वीही पैसे काढू शकता. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न खाते उघडल्यानंतर एका वर्षानंतर तुम्ही या योजनेतनं पैसे काढू शकता. यासाठी तुम्हाला काही रक्कम भरपाई म्हणून द्यावी लागेल. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खातं उघडायचं, ओळखपत्र, घराच्या पत्त्याचा पुरावा, 2 फोटो आणि पोस्ट ऑफिस खात्यात तुम्ही रोख स्वरूपात किंवा चेकद्वारे पैसे जमा करू शकता. तर ही होती या स्कीमविषयीची संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.